Okay. मित्रांनो या ठिकाणी आज आमच्या वार्षिकासाठी आमच्या आंबेडकर कुटुंबियासाठी आज आमचा आनंदाचा दसरा दिवाळीचा सण आहे माननीय अॅडवोकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी मला उमेदवारी घोषित केल्यानंतर अत्यंत असं स्फोटक असं वातावरण एकदम पिक्चर चेंज होऊन गेलेलं आणि या ठिकाणी आंबेडकर साहेबांनी सुजातजी आंबेडकर साहेबांनी माऊलीने आमच्या विश्वास आमच्यावरती दाखवला आज तेरा वर्ष मी शिवसेनेमध्ये काम केलं चौतीस वर्ष पोलीस खात्यामध्ये काम केलं सिनियर पोलीस इन्स्पेक्टर म्हणून नांगरे पाटला बरोबर मी बाहेर पडलो तेरा वर्षामध्ये या ठिकाणी काम करत असताना आपल्याला माहिती आहे सात वर्षापासून हे अन्नछत्रालय दोन वेळेला आपण चालवतो कोरोनामध्ये जी महा महाभयंकर मारामारी संकट आला होता तुमच्या आमच्या जीवाशी खेळ होता मायमारीला बचत गटाला जगणं मुश्किल झाला होता अशा वेळेला या ठिकाणी आंदोलकर अंधछत्रालाय आणि माझ्या सर्व शिवसैनिक आणि एका शिवसैनिकाचा जीव त्या ठिकाणी सागर करमण करता त्यात गमावावा लागला अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही जनतेच्या जीवाला कोणी धोका पोहोचेल असं कृत्य आम्ही करू देणार नाही या ठिकाणी रोज साडेसात क्विंटलचा तांदळाचा भात सांबार सहाशे सकाळी चहा संध्याकाळी चहा बाहेरचे तेल परांडा असेल डोके असेल उस्मानाबाद असेल लातूर असेल बाहेरच्या तालुक्यातनं अॅडमिट लोक पेशंट होते काही खिशात पैसे होते बाहेर संचारबंदी होती कोण खाऊ घालत होता लोक गावामध्ये कुणाला येऊ देत नव्हते अशा वेळेला आम्ही त्या त्यांच्या ठिकाणी जवळजवळ साठ सत्तर आमचे कार्यकर्ते रात्रान देवास झाडत होते सात क्विंटल साडेसात हजार ढबे सकाळी आणि संध्याकाळी आम्ही पोचवत होतो मायमावडीचा प्रश्न आला फायनान्स कंपन्या जगू देणार फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आमची पाठ तोपटली नंतर आरबीआय आणि गव्हर्नमेंटनं जी आर काढला रिकव्हरी बंद केली माझ्या माय मावडीचा संपूर्ण महाराष्ट्रातला त्रास बार्शीनं वाचवला गेला या भगवंत नगरीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासात आपण पाहतोय धाराशिव उस्मानाबाद मध्ये जे उमेदवारी दिली जाते उमेदवार आमचेच तोही जिल्हा आम्हाला प्रतिनिधित्व करायचं आहे पण कांबळे साहेबानंतर किंवा पूर्वी बार्शीला प्रतिनिधित्व मिळालं नाही बार्शी तिथं सरसी पावणे तीन लाखाच्या पुढे मतदान या ठिकाणी आहे वीस लाखाच्या आसपास सगळं मतदान आहे बारा तेरा लाख मतदान होत आहे आणि या ठिकाणी माझ्या वंचित बहुजन आघाडीचं जे मतदान आहे ते, ते हुकमी मतदान एक सिक्का आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने मिळणार मतदान त्यानंतर या ठिकाणी लिंगायत समाजाचं मतदान मी लिंगायत उमेदवार अठ्ठेचाळीस मध्ये कोणी दिलेला नाही म्हणून समाज पेटून उठलेला आहे आमचे सगळे गुरुवर्य पेटून उठलेले आहेत आणि त्यामुळं साडेपाच लाख मतदार हा लिंगायत आहे त्यानंतर आमच्या बार्शीचा पावणे तीन लाख मतदार आमच्या साडेचार लाखाच्या आसपास बौद्ध समाज आणि आमचा मतदार त्यानंतर आरपीआय आहे तुम्हाला माहिती आहे सगळीकडे माताडी संघटना माझी आहे गॅंगवार मुक्त पुणे भयमुक्त पुढे पुणे सगळे ते आमच्या बरोबर आहेत वाळू सगळे संगत चौदा संघटनेच्या माध्यमातून दहा लाख मुलं टचमध्ये आमच्या आहेत आता हे इलेक्शन युवकांनी हातात घेतलेलं आहे आता खरा पैलवान त्याला रंग दाखवायला या ठिकाणी मैदानामध्ये आंधळकरच्या रूपानं आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उतरलेला आणि मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी काम करत असताना तुम्हाला माहिती आहे जनतेचे अनेक प्रश्न आहेत तिथन पुण्यात न तर तीन फोन झाले माझं कुठं गाडी अडवली हो मला कुठं माझी मुलगी हरवली मिसिंग द्यायला हरपसर लालो असे शंभर प्रश्न दिवसाला आम्ही सोडवतो आणि तुम्ही मात्र काहीतरी काय झालं माझी स्टेप निधी गेले कुठं काय झालं कुठं यशि जागाच बसून देतो हे काय खासदारचं काम नाही तू काय निधी आमच्या वारशीला दिला काय आमचा उत्कर्ष केला आता, आता, आता ते आमदार असतील आमचे माझे आमदार असतील यांच्याबद्दल सगळे माझे आहेत आता सगळ्याची कटुता मी सोडून दिले एकही शब्द त्यांच्यावर मला बोलणार नाही कारण त्यांनी मला आता मदत करावी लागणार आहे दोन हजार चौदा साली राजाभाऊ राऊताच्या बरोबरीनं मी उभा राहिलो भाऊ म्हणून प्रचार केला आहे त्याची परतफेड तुम्हाला आता करावी लागणार आहे त्याचप्रमाणे दिलीश साहेब एवढा मोठा माप दोन लाखाचा आला होता सभा घेऊन माझा हक्क होता तिकिटावरती तुम्हाला मी जाहीर पाठिंबा दिला सोपन साहेबांचं सुद्धा कर्तव्य आहे की आता बार्शीकरांना न्याय दिला पाहिजे त्याचप्रमाणे भारवले साहेबांच्या सुद्धा जे आहे अठ्ठावीस नगरसेवक नगराध्यक्ष भाऊसाहेब आंबेडकरांच्या आझाद चौकातल्या सभेनंतर निवडून आलेल्या शिवसेनेमध्ये आणि त्यानंतर तुमचा मुलगा उपनगराध्यक्ष झाला याची आठवण सुद्धा तुम्हाला ठेवावी लागणार आहे माझ्या माय मावने माता भगिनी पंचवीस पंचवीस हजाराचे मोर्चे आम्ही काढले आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातनं रेल्वेचे काय प्रश्न असतील पाण्याचा आमच्या अंतर प्रश्न आहे पाणी एक एकोणीस टीएमसी पाणी माझा साखर कारखाना सा, काठी सावरगावला होतोय तो कारखाना डॉक्टर आंबेडकरांच्या काय ह्याच्या खाली आशीर्वादाने आम्ही तो पाच हजार टन क्रशिंगचा कारखाना या ठिकाणी लवकर सुरू एकोणीस टीएमसी पाणी त्या ठिकाणी पडणार आहे माझ्या धाराशिव मराठवाडा विदर्भ या ठिकाणी त्या पाण्याचा भोग आहे मला मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी आणायचे आहेत आमचा तुम्हाला माहिती आहे एकच भाऊसाहेबाची ताकद दिल्लीत गाजली सगळं पलटे करून टाकेल सगळा एवढं ताता घालून या ठिकाणी आज तर मला प्रत्यक्षात ज्याने इतिहास घडवला ज्यांनी घटना घडवली ज्याने जगण्याचा अधिकार आम्हाला दिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातवाचा आशीर्वाद मला आहे त्यामुळे काय अडचण कशाची मला राहिलेली नाही आणि त्या दृष्टिकोनातनं इथं साम धाम काय म्हणतात धामचा विषय नाही साम आणि दंड हे सगळं करायची ताकद आमच्यामध्ये आहे आहे कुणीही आमचा नात करू नये कारण आता तर सगळं काय म्हणतात त्याला सगळा पंजाब आमच्यापाशी आहे आणि त्यामुळं आणि विशेष म्हणजे माझे सगळे शिवसैनिक सुद्धा पूर्वीचे त्यांना माहिती आहे तिथली धनुष्यबाणाची जागा होती तिथले पारंपारिक हा मतदारसंघ होता तो धनुष्यबानाचा आज तिकीट कुणाला द्यायला पाहिजे तुम्हाला माहिती आहे आज त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला एक एका घरामध्ये तुतारी चालते दुसरं तिथं कमल चालतंय तिसरं आता घड्याळावरती ताई आमच्या भगिनी उभा राहत आहेत आणि चौथा मुलगा कुठं आता सेनेत होता कोणतरी म्हणलं पण नाही पण असं तीन तीन जर पत्र काय म्हणतात सगळे म्हणजे हेच आंबेडकर साहेबांनी ओळखलेलं आहे की समाज ज्याची मातब्बर आहे जे या ठिकाणी आमच्यावरती दादागिरी गुंडगिरी पैशाच्या जीवावरती हे राज्य करतायत त्यांना हिथना हटवायचंय आणि वंचित सगळ्या बहुजन समाजाला सत्तेमध्ये आणायचं आहे हेच आंबेडकर साहेबांचं साहेबांच त्या दृष्टिकोनात तुम्हाला माहिती आहे आज आपल्याला माहिती आहे नोकरी महोत्सव साहेब घेतले पाच हजार तीन वेळा नोकरी महोत्सव झाले नोकरी महोत्सव काय आहे बार्शीला माहित नव्हता फक्त पोलिसांच्या मुलासाठी नोकरी महोत्सव संदीप पाटील होते दोन दोन हजार तेरा पर्यंत आपण नोकऱ्या दिल्या महिलांचे बचत गट असतील ते फोडले त्यानंतर अन्नदान रक्तदान सगळे कार्यक्रम सामुदायिक महोल काय केलं नाही तेरा वर्षामध्ये साहेब आणि तेरा वर्ष कष्ट काय म्हणतात त्याला त्या शिवसेनेमध्ये करा कष्ट आणि खावा उच्च या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी केलं जात आहे हा आरोप आहे आमचा माझे मुख्यमंत्री काय म्हणतात साध्या सरळ स्वभावाचा माणूस आहे पण मी मुख्यमंत्र्यांना बोललो तुम्ही चार चार पाच पाच सहा सहा फोन माझ्या भाऊसाहेब आंबेडकर करता केले आम्हाला न्याय पाहिजे साहेब आम्ही कायद्यानं चालणारी माणसं आहोत आमच्यावर अन्याय सरकारी अधिकारी करतायत तर मग ते कुणी असतील त्यांना माझं या ठिकाणी चॅलेंज आहे त्याच दिवशी आंबेडकर साहेबांनी सांगितलं साहेब मी पर्सनली लक्ष देणार तुम्ही काळजी करायची नाही माझ्यावर कारवाई आमक काय करायचं ते कर हा विषय नाही पण या वेळेला बार्शी तालुक्याचा आणि माझ्या मतदारसंघ या ठिकाणी धाराशिव उस्मानाबादचा झेंडा हा दिल्लीत फडाकल्या शिवाय yeah! बजरंग बलीचा हा सेवक आहे आत्ता आलो त्यांना मी हनुमान चालिसा बोलले सकाळी पाठ उठून अकरा वाजता बोलतो बजरंग बलीचा तू काय पवन राजे अपमान केलेला आहे आणि ओमराजे आणि तुम्ही अपमान केला रामाचा अपमान केला पंतप्रधान मोदीला म्हणजे इतकं त्यांनी शिवसेना साहेब फोडायचं पाप या ओमराजे निंबाळकरनं केला या ठिकाणी आमची सगळी शिवसेना फोडली तर ता काय तालुका प्रमुख आमक इतकं मोठं अन्नदान चालतंय पण ह्या ऑफिसला त्यांनी यायचं नाही अशा पद्धतीचं राजकारण केलं हे पाप तुम्हाला झाडा शिकवल्याशिवाय आम्ही ना राहणार नाही त्याची काळजी करायची नाही दोन्ही आम्हाला समान आहेत आता काही आपोआप पसरवतात आहेत मला नाही फोन आले भाई लय फोन आले मला म्हणले तुम्ही तुमच्या उमेदवारीमुळे अमक्या अमक्या नाव घेणार नाही अमक्याला नुकसान होईल अमक्याचा फायदा होईल आर नुकसान होणार ती आहे निवडून येणार मी यामध्ये अडचण काय आणि त्यामुळं त्यांनी काही बघायचं नाही विक्रमी मता आणि आम्ही निवडून येणार सगळा चंग बादार आठवडा झाला मी फिरतोय सगळीकडे इतका उत्साह आहे अंडरग्राऊंड करंट आहे सगळ्याला काही लोकांना भीती आहे तिकडे सुद्धा मी बघितलंय पुढे यायला भागे यायला फोटो द्यायला घाबरतात पण आता एक सिंगमाधिकारी तुमच्या बरोबर आला आहे कुणाच्याही बापाला घ्यायचं कारण नाही काही जण चालायचं आणि काही कोण आडवा आला तर त्याला आडवा काही जणच करायचा एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि जे माझे पदाधिकारी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे आहेत शिंदे साहेब आहेत जिल्हाध्यक्ष धाराशिव यांचे अतिशय महत्वाचा रोल त्या ठिकाणी राहिलेला आहे पुन्हा प्रवीणजी आहेत अनिलजी जाधव साहेब आहेत त्यानंतर रेखाताई था ठाकूर अतिशय सोदोळा अशा आमच्या भगिनी एकच फोन केला ती म्हणले तुमचा डाटा बघूनच आम्ही इथं ह्या काय मत त्याला हे झालोय काय नाही तुमच्याकडे आणि का तुमच्याकडे दुर्लक्ष केलं ते म्हणलं आम्हाला माहित नाही आणि त्याबद्दल जे अशोकजी हिंगे साहेब डॉक्टर शहाजी चंदन शिवे सर या ठिकाणी अतिशय पहिल्यांदा मी वंचित आघाडीला इतकं मानतो प्रत्येक गावातनं तालुक्यातनं जिल्ह्यातनं फोन आहे साहेब तुम्ही फक्त आमचा नंबर सेव्ह करा कधी तुम्ही येणार मुस्लिम समाजाचा आपला अध्यक्ष आहे त्यांनी सांगितलं तीस इथं बुथ केंद्र आहे तीसच्या तीस ठिकाणी दहा दहा लोक तीनशे लोक नेमलेत मला तीनशे लोक नेमले आणि त्यामुळं धनगर समाज सगळे समाजात समा मूळ म्हणजे या ठिकाणी जरंगे पाटील आणि आंबेडकर साहेबांचं आणि संभाजीराजेंचं सुत जमत हे सुत जमलेलं आहे आणि पुढे तिसरा पर्याय या महाराष्ट्राला आमची ही संघ काय म्हणतात वंचित बहुजन आघाडी संभाजीराजे धरंगे पाटील दिल्याशिवाय राहणार नाही धरंगे पाटलांच्या माध्यमात तुम्हाला माहिती आहे एक मराठा लाख मराठाचा देशव्यापी संघटनेचा महाराष्ट्राचा मी अध्यक्ष आहे अजून काय इथं काय राहिलंच नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे ह्यांनी आता पळताभोई थोडी झालेली आहे त्यांनी काही प्रचार करू दे कुणाचं नुकसान विकसान काही सांगतंय हे असं उभा केलं तसं उभा केलं आणि अजून सांगतो लोखंडे साहेब माघार आमच्या आयुष्यामध्ये होणार नाही कुणी काय बी लाग माझी जप्ती काढू दे, दे। निलाव करू दे घर विकू दे नाही तर काय करत ती करू दे एक दिवस मी त्या संबंधित अधिकाऱ्यावरती वेळ आणल्याशिवाय राहणार कारण घटनेनं दिलेला अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मला आहेत आणि त्याच्या आशीर्वादानच म्हणूनच मला माझं सुद्धा बी आर आंधळकर नाव आहे आंबेडकर मी त्यांच्या पायाची धोळा आहे पण त्याच करता माझं नाव बाप्पाने सुद्धा असं ठेवलं असत आणि छत्रपती शिवरायाच्या पायक मी छत्रपतीचा पुतळा साहेब वैराग मध्ये मी उभा म्हणजे आमच्या लोकांनी उभा केला सगळे पळून गेले कुठला पुढे आला नाही फक्त भाऊसाहेब आंबेडकर माझा दीपक भैया या रात्रभर जागा होतो सहा एसआरपी गाड्या सगळ्या पुणे बंदोबस्त माघारी पाठवून दिला आम्ही काढू देत नाही चाल काय करत ते करुन काय का रेकॉर्डवर गुन्हे दाखल कर मला आरोप कर आणि मी त्याला चाळीस हजारच संघटन आहे पोलिसाचं गुंडगिरीचं सगळं संघटन आहे आपल्याकडे चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी त्यामुळं कुठंच काळजी करायची नाही <laughs> असं एवढं सांगतो आणि विजय आमचा निश्चित आहे पुढे काहीही पसरू द्या आणि अर्ज काढणारा तर विषयच नाही अमक्याचा काय दूर ओमराजेला माझा फटका बसव मला माहित नाही आजच्या आमच्या भगिनी ताईला फटका कुणालाही फटका बसू द्या मला माहित नाही दोघालाही फटका बसणार करत दिल्लीच्या त्याला जाणार आहे आणि जसं आम्ही शाह साहेब गृहमंत्री आहेत माझं स्वप्न मला आता आमच्याकडे फौजारच्या परीक्षेला एमपीसी पोरगा नापास होतो पण युपीसी ला आय एस च्या आयपीएसच्या परीक्षेला पास होतो तसं माझं झालंय आमदारकी मला नाही दिली मला खासदारकी द्यावी त्यामुळे केंद्रामध्ये सुद्धा गृहमंत्र्याचं पोस्ट आहे आणि मग त्यामुळं आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव स्वामीनाथन आयोगाचा प्रश्न या ठिकाणी लाईट आम्हाला सकाळी सहा ते संध्याकाळी सहाच्या पर्यंत मिळले पाहिजे माझ्या महिला भगिनीचे बचा त्यांना माफक दराने या ठिकाणी कर्ज मिळलं पाहिजे पूर्वीचे त्यांच्याकडे असलेलं कर्ज दोन लाखापर्यंत महिलांचं माफ झालं पाहिजे साहेब पंचवीस हजाराचे मोर्चे काढतात पंचवीस पंचवीस हजार आणि त्यामुळं हे संघटन जे महिला भगिनी माझ्या आहेत त्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाहीत विक्रमी मत आम्ही तुम्ही स्वप्नातही बघायचं नाही आणि मला अशी विनंती इथल्या नेत्यांना करायची आहे की तुम्ही जरा शांत राहा तुम्ही गडबड काय करू नका वेळोवेळी तुम्हाला आम्ही मदत केलेली आहे आणि तुम्ही आता मदत म्हणजे तुमचा बार्शीचा सुपुत्र जर तिथं देश द्यायच्यावर जात असेल तर तुम्हाला कुठं काय कळला ते काय कारण आणि मी तुम्हाला तुमच्याकडे मी लक्ष देत नाही बारशी तुमच्या म्हणजे बारशीचा विकास करणार पण तुमच्या राजकारणात मी लक्ष देणार नाही त्यामुळं बरं झालं तुमची पीडा गेली असं तरी मला आणि आरोप प्रत्यारोप केले साहेब कसले कुठे काय सांगितलं तिथे आंबेडकर साहेबांना सुद्धा पण साहेबांना फेस सांगितलं होतं की साहेब असं तसं ते ऑडिओ व्हिडीओ कुटुंबर काय ते असलं कशा दमन आहे कुणाच्या मध्ये किती कुठे काय करायचं ते करू द्या त्यामुळं आपण डिस्चार्ज आज भी चार्ज फ्रेम झालेला नाही मोठे मोठे वाघ आपण आकारलेले आहेत त्यामुळं अहमपणा बिलकुल नाही शेतकऱ्याचा पोरगाय साहेब सकाळी सकाळी तुकडे खातो काय तिकटामध्ये आणि मी लाईव्ह टाकतो दहा हजार व्यूज जातात ते बरं की नाही आणि माझी रेसिपी काय बघून लोक पुन्हा खायला लागले ते विनोदजी त्यामुळे पत्रकार आमचे आता एक मिनिट करतो माझ्या पत्रकार बांधवांना बार्शीतल्या विशेष करून तुम्ही तुमची नाराजी सोडून द्या दोन्हीच चा कुणाचं ऐकायचं चा आता काय ते उभा नाहीत राहत उभा नाही सोपन उभा नाही का बोलले नाही त्यामुळे तुम्हाला त्यांचं ऐकायचं काय करणं आता माझी स्पर्धा तिकडे त्या दोन यांच्याशी चालू आहे त्यामुळं तुमचा आशीर्वाद राहू द्या तुम्ही चौथे खांब आहात तुम्ही हिरोला झिरो झिरोला हिरो करू शकता एवढं लक्षात ठेवा कधी मी काय दिसून कमी पडेल त्याला फोन करताना तुम्ही प्रेम करा पण तुम्ही आमच्या हातात बारशी करायचे आहे इतिहास देशाचा बदलायचा देशाचा याचा अर्थ जो आवाज तुमचा खालचा सामान्य जनतेचा आहे तो अधिवेशन मध्ये माझा ते वांजळे माझ्या पायापाड्याचा आमदार तसाच माईक मी करणार ताई त्याची काळजी करायची नाही मी परत एकदा ऍडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब सुजातजी आंबेडकर साहेब तिथले कोले साहेब बाकीची मंडळी असतील नावं विसरतील मी नवीन अजून सगळ्यांचा मी आभारी आहे आणि एक अजून सांगायचं आहे बहुजन वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ तुम्ही संकोचित करू नका वंचित बहुजन आघाडी साहेबांची परवानगी घेतली नाही तरी बोलतो वंचित बहुजन आघाडी फक्त काय म्हणतात त्याला दलित बांधवांसाठी आहे असं नाही दलित वस्तू वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ असा आहे की कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो ज्याच्यावर अन्याय होतोय जो वंचित आहे समाजा घटकापासून त्या सगळ्या वंचितांना आंबेडकर साहेबांनी एकत्र केलेलं फक्त हिंदू असो मुस्लिम असो सगळे दलित असो मुस्लिम बांधव वंचित आघाडीचे अध्यक्ष आहे मराठा बांधवाला आता या ठिकाणी तिकीट आपण दिलेलं आहे म्हणजे कुठल्याही पक्षात असला त्याच्यावर अन्याय होत असला की तो वंचितचा आमचा आहे सेनेतला असू दे काँग्रेसचा असू दे राष्ट्रवादीचा म्हणजे वंचित घटक सगळ्याला एकत्र हेच वटवृक्ष आंबेडकर साहेबांचं वाढणार आहे आणि त्याची पाज मुळत त्या ठिकाणी रुजली जाणार आहे आणि देशाला पुढे परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कायद्याचं राज्य या ठिकाणी निर्माण करण्याची ताकद प्रकाशजी आंबेडकर साहेबांमध्ये आहे मी कधीही कोणाची काय म्हणतात ही करत नाही तू ते करत बसत नाही काम बघायचं त्यांनी मला काय ती शाबासकी द्यायची पण खरंच मी पाहिलं एक दहा तास सुद्धा लागले गजानन महाराज काय दर्शन घेऊन यायची तो तर डिक्लेअर झाला अशी परिस्थिती आहे त्यामुळं मी सगळ्या तुमचा ह्याचा ऋणी आहे जे आहे ते लाईव दाखवा नुसतं रेकॉर्डिंग करू नका सगळीकडे <laughs> पाठवा समाजापर्यंत ते पोचलं पाहिजे प्रिंट बॉडी आहे इलेक्ट्रॉनिक विश्वास लोकांचा आहे आणि त्यामुळं ते पाठवा आणि आता तरी तुम्ही हे बंद करा आता इथं काय करायचं ते लिहा आम्हाला काय देणार नाही तर तीच दोघं तीच दोघं ती पारंपरिक काय लढाई ती आमची लढाई गेलं सोडून देणार त्याच्याशिवाय काय दुसऱ्यांनी काय पुनर्पण करायचं नाही का तुम्ही सांगा ना अरे आता काय करतो हे काय करतो या दोन काय म्हणतात भावाभावाची जे भांडणं चाललेली आहेत ते भावाभावाची भांडणं पार काय झालं ते आता मर्डर झाले आणि झालं शिक्षा झाली अटक झाली आमकं झालं हे सगळं मिटवायला भाऊसाहेब बांदेडकर इन्स्पेक्टरची गरज आहे त्यामुळे तिथं गेल्याशिवाय मी खासदार झाल्याशिवाय ती मिटणार नाही सगळं मिटून टाकतो तुम्ही समाजाच्या बाजूला बसा तुम्ही फक्त लांबणं बघत राहा आता आम्हाला सर्वसामान्य जनतेला राज्य करू द्या वंचिताचं राज्य घेऊ द्या एवढंच आमचं म्हणणं आहे जय भेंद जय महाराष्ट्र अर्ज रा, रा, रामनवमी आता एक त्यांचे जे दोघा आहेत त्या दोघांच्या नंतर माझा अर्ज असणार आहे ज्यांची जेवढी भीड असेल त्याच्या गमाव गर्दी केल्या जीवनाला माझ्या लोकसभा मतदारसंघातलेच लोक असतील बाहेरचे नाही आता यांना माहिती आहे कुठं गाड्या पाठवतात तर कुठलं कोण आता हे सगळं माहिती आहे आम्हाला त्यामुळं माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे माझ्यावर मायमावली प्रेम करणारी आहे फक्त कुठल्याही आमिषाला म्हणा बळी पडू नका दोन दिवस उपवास करा माझ्यासाठी पण मतदान वंचित बहुजन आघाडीला एवढंच प्रश्न आहे या संदर्भात शिंदे साहेबांनी तुमच्या उमेदवारासाठी प्रयत्न केला होता का शिवसेनेमध्ये शिवसेनेसाठी माझ्यासाठी असं म्हणता येणार नाही ना ना, परंतु शिवसेनेने ती जागा सोडावी आता परिस्थिती माझ्या मुख्यमंत्र्यांची तत्काल माझेच मुख्यमंत्री आहे समजा सेनेचे मुख्यमंत्री नसतो सगळ्याचा मुख्यमंत्री आहे त्या मुख्यमंत्र्यांची अवस्था अशी झाली की जे खासदार आहेत त्यांना सुद्धा तिकीट दिलं नाही त्याच्यात बदलायला आवडेल मग किती हतबलता आहे तिथं मग ते हे तर आपल्या वाट्याला दिलं नाही म्हणले आम्ही भांडलो ते भांडलं की आमचं पारंपरिक आहे धनाजी मी म्हटलं होतं धनाजी सावंतला सुद्धा तिकीट द्या त्याचा परिणाम काय हो मी सांगतो कुणा तरी द्या ना शिवसेनेला परंतु ते देत नाही आणि त्या पद्धतीनं ते पुढे गेले आणि आम्हाला या ठिकाणी माझ्या आयुष्याला क्लाट मी देणार ॲडव्होकेट आंबेडकर साहेबांनी मला माझ्यावर आशीर्वाद दिला मी कधीही विसरणार नाही आजपर्यंत म्हणतो ना नुसतंच कष्ट केलेलं आहे मला पद किंवा याचा अमकेत पैसा हा आहे पण मला खोटे आरोप चालत नाही मी मला तुम्हाला माहिती आहे वसंत डावकर साहेबांच्या वगैरे वाढवून घेऊन आम्ही लागलो हा विषय वेगळा आहे हाऊस मध्ये हे असं बोलणं बरं नाही पण तरी बोललो तो विषय नाही आपण वाईट बोलत नाही सत्य घटना नाही तरी सुद्धा मी घाबरलो नाही तीनदा सस्पेंड झालो सातदा बदले झाले दहा वेळेला एकाच खुर्चीवर पीआय म्हणून अभिमन्यू पवारला विचारण्यात आले की वंचित कडून भाऊसाहेब आंधळकरांना उमेदवारी देण्यात आली तर ती म्हणले की आमच्याकडे ब्रँड आहे तर त्या संदर्भात आपण काय म्हणाल अहो ब्रँड इथं आंधळकर आहे स्वतः चिकालला ब्रँड का कसला ब्रँड <laughs> <laughs> आहे हा त्या ह्याचा विश्वासघात केला आमच्या काय द्या बसवराज पाटलांचा आम्हाला वाटत होतं त्याला दिल्यावर त्याला देतील तिथं विश्वासघात अभिमन्यू पवार साहेबांनी केला यानंतर तिथे काय द्या अर्चना ताई चाकूरकर पाटील ते घेतल्यावर आम्हाला होतं वार अजून देतात काय मतावर डोळा ठेवून एवढं मतदान आहे तर बाळत द्या पण तिथं सुद्धा त्यांना घातलं गळ्यात घातून त्या मत बांधली सापला तुमचा खेळ अशा पद्धतीचा आहे अभिमानी पवार साहेबाला या ठिकाणी खरं तर बसवराज पाटील वर गेले असते तर याचा रस्ता निकामात आला असता त्यांनी ते तसं केलं नाही त्याचं काय खेळ आहे मला माहित नाही आणि त्या काय अभिमानी पवार साहेबाला माझं सांगणं आहे आवश्यामध्ये माझे आमदार काय बस शिवशंकरप्पा उडगे होते आता ते ह्या जगात नाहीत ते माझ्या सासूचे भाऊ होते आता किरण समजा आहेत हे तर ते भाजपमध्ये ते त्यांचं काम करत त्यांचं त्यांचं करते तो प्रश्न नाही पण औष्यामध्ये कशा सगळीकडे ताकद आमची आहे अभिमान्यू पवार साहेब अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आहे आणि चांगले व्यक्तिमत्व आहे परंतु त्यांना म्हणावं ब्रँड खरा आंदोलन करा फायर ब्रँड आहे हा शिंगला आहे ब्रह्मास्त्र आहे याचा नाश कुणी करायचा साहेब आपण शिंदे सरकारमध्ये चांगल्या पदावर कार्यरत होता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिकीट वाटप करत असताना इतर पक्षाचा याबाबत दबाव होता का शिंदे साहेबांना माझ्यापेक्षा पत्रकार म्हणून तुम्हाला त्याची जास्त माहिती दबाव आहे दबाव होता नाही आहेत आहे आणि शिंदे साहेबांच्या याच्यामुळंच हे सरकार बनलं तुम्हाला माहिती आहे परंतु हे दोघांची ताकद होती आता अजितदादा आले तर लगेच मग घ्यायला वाटतं की ठीक आहे आता आता काय कमी आहे मला ही संख्या मिळाली आहे ही ताकद मिळाली आहे त्यामुळं काय त्यांचं असेल परंतु साहेब सोजवळ मनाचा माणूस आहे कुणाचंही गरीब गोरीब गेला तरी कोण करतो आमचं करतो आंबेडकर साहेबाबद्दल त्यांचं सुद्धा मत अत्यंत आणि ठेवावंच लागेल खरंच आपल्याला माहिती आहे त्यामुळं मला तिकीटाच्या बाबतीमध्ये त्यांचा प्रयत्न होता परंतु जागा सुटल्या नाही त्यामुळे त्यांची हातबलता होती आता आपण दोन्ही आजी माजी आमदारांना भेटायला जाणार का दोघांनाही आपण सहकार्य केलं तर आपण मी एक मतदार आहे मतदार मागतोय मी उमेदवार आहे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे मत मागायला जाण्याचा माझा अधिकार आहे मी विश्वास विश्वास बारबोले असतील मिरगडे असतील आमचे माननीय आमदार राजेंद्र राऊत असतील माननीय माजी मंत्री दिलीप सोपाल असतील या सर्वांकडे अण्णा नागेश असतील या सगळ्यांना मी घरी जाऊन त्यांना हे करणार आणि नमस्कार करून त्यांना आठवण करून देणार की एक बार्शीचा सुपुत्र एक भगवंताचा आशीर्वाद तुमच्या रूपाने मला द्या आणि आपल्या बार्शी तालुक्याचा खासदार करण्यामध्ये हरीचा वाटा तुम्ही सुद्धा उचला असं म्हणून मी जाणार सावंत गट आपल्याला मदत करण्याचं वाटत आता ह्या बाबतीमध्ये तसं त्यांच्यावर मला आरोप किंवा बाकीचं काही करता येणार नाही आज सावंत गटच नाही अनेक नाराज आहेत काय ते राष्ट्रवादी सुद्धा नाराज आहे दिखे -दिखे ते तसं काहीतरी वक्तव्य झालं म्हणून त्या ठिकाणी बीजेपीचे नाराज आहेत तिकीट मिळणार नाही म्हणून आमच्यातले पूर्वीच्या आम्ही होतो तिथं जानाय सावंत आणि बाकीचे नाराज आहेत त्या ठिकाणी रोहनजी देशमुख नाराज आहेत सगळे नाराजच आहेत मंगरळे साहेब तुम्ही फिरत होते सगळे पोस्टर लावून त्या साहेबात सुद्धा तिथं न्याय मिळणार नाही नाराजांची संख्या भरपूर आहे त्यामुळं दोस्तो का काय दुश्मन का दुश्मन दोस्त या पद्धतीने काय होईल अंडरग्राऊंड तुम्हाला काय सांगाय आणि त्याला आशीर्वाद शंभर टक्के भगवंताची इच्छा असल्याशिवाय माझ्या आंबेडकर साहेबांचा डायरेक्ट आशीर्वाद मला मिळणार नाही त्यामुळं आरती मिळणार आता सुद्धा स्वामी येताना स्वामीची पालखी आडवी होती मला मी तिकडे येण्याऐवजी तू इतर दर्शन घे तुला इथंच आशीर्वाद घेत त्यामुळं सगळं ओके होईल काळजी करायची फक्त बातम्या